येथील सगळे संसाराच्या गाड्यातून स्वतःसाठी एक दिवस नामा निराळे. संसाराच्या गाड्यातून स्वतःसाठी एक दिवस नामा निराळे. चला सर्वांनी लवकर लवकर निघा, नियोजन झाले सारे. म्हणजे आता जे मोठ्या सांगितलं नियोजन कसं असतं किंवा का कसं आयोजित केलं जातं, ते खरोखर म्हणजे प्रत्यक्ष जवळून पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या लक्षात येईल की किती धावपळ असते, कुणाला कुणाला काय काय करावं लागतं ते. पण आपले सर्व मित्र निस्वार्थीपणे करतात, त्यांचं मनापासून अभिनंदन. चला सर्वांनी लवकर लवकर निघा, नियोजन झाले सारे. पावसाची भीती सोडा, ढगातून सुटणार नुसतेच वारे. वाटत असेल मनाला तोच कार्यक्रम आणि तेच मित्र सगळे. प्रत्येकाच्या मनामध्ये निश्चितपणे येते बघा. म्हणजे जेव्हा आम्ही थोडंसं बोललो ना एखाद्या की काय आता ते पाठीमागं होतं ते तसंच आहे सगळं, म्हणजे आलंच पाहिजे का, म्हणजे असं जेव्हा वाक्य येतं तेव्हा थोडंसं वाईट वाटतं, कारण सगळे बिझी आहे. मी पण काय पूर्णपणे मोकळा आहे असं नाही, मी पण पूर्ण बिझी आहे. परवा माझी काय कंडिशन होती तरी मला आबांनी इथं या ठिकाणी घेऊन आला कार्यक्रम, म्हणजे नियोजन करण्यासाठी. विजूदादा होता, प्रवीण आबा होता, त्याच्यानंतर अनिल होता. म्हणजे ही जी मंडळी आहेत ही फार तळमळीनं धावत असतात, त्यांचं विशेष अभिनंदन केलंच पाहिजे. वाटत असेल मनाला तोच कार्यक्रम आणि तेच मित्र सगळे. जेव्हा मनाने सहभागी होतो आपण तेव्हा वाटते आगळे वेगळे. वाटले की नाही आगळे वेगळे? आता काही आपण नक्कीच त्या वयाचे नाही राहिलो, आता काही आपण नक्कीच त्या वयाचे नाही राहिलो, करण्यासाठी हे वेदावे. आता काही आपण नक्कीच त्या वयाचे नाही राहिलो, करण्यासाठी हे वेदावे. मिळून मिसळून आनंद लुटायचा तर तेच तेच मनी सारखेच का खोदावे. व्हिक्टोरिया तलाव शाळेच्या सहली आम्ही पाहिला होता. व्हिक्टोरिया तलाव मला वाटतं त्या पलीकडे कुंजीर यांच्या सीताफळाच्या बागेच्या शेजारी कॅम्प आला होता आणि त्यावेळी तांबोळी सर होतं. तांबोळी सरांनी हा म्हणजे सगळं लक्षात आहे बघा, म्हणजे अजून आबा काय म्हातारा झालेला नाही. तर त्या ठिकाणी तांबोळी सरांनी आपल्याला काही तुम्ही वेचून आणायचं आणि आपलं प्रदर्शन काहीतरी सादर करायचं. आणि मी, विजू, अजून कोणतरी होतं, मला वाटतं रामहरी होता. आम्ही बसलो खेकडं धरत. सगळ्यांनी आपाप कुणी पानं आणली, कुणी गजगे, कुणी गारगोटी, सगळं गोळा केलं आणि आपलं प्रदर्शन केलं. आम्ही तिघं चौघ जण बसलो इकडे छोटी छोटी खेकडी पकडत आणि पायाला धरून आणून ते तांबोळी सरांनी पाहिलं. अशा सणा सणा लावल्या आम्हाला अजून आठवते तळ्याचा कॅम्प. आणि मला वाटतं ते स्काउट होतो, आपण स्काउटच्या ड्रेसवर आलेलो होतो.
व्हिक्टोरिया तलाव शाळेच्या सहलीत आम्ही पाहिला. व्हिक्टोरिया तलाव शाळेच्या सहलीत आम्ही पाहिला. कित्येक वर्षांनी वर्गमित्रांनी पुन्हा योगायोग घडवला. याच्यामध्ये संजूचं फार तळमळ होती की इकडेच धरा, इकडेच धरा. आम्ही ज्यावेळेस इकडे आलो, आम्ही म्हणलो फारच गवत झाले. नाही म्हणला आबा, म्हणला हे सगळं आपल्या कार्यक्रमापर्यंत ओके होणार आहे, याला औषध मारलं जाणार आहे, काहीही कुठं राहणार नाही. पण पाऊस इतका झाला 8 दिवस की औषध मारताच आलं नाही. जर औषध मारलं असतं तर मला वाटतं आबाने एक पहिला व्हिडिओ टाकलेला आहे बघा.